नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आताच आपण पाहतोय की काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंपरखेड या ठिकाणी बोंबे कुटुंबियांची भेट घेतली आणि आज अखेर या तालुक्याचे आमदार तसेच माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील हे देखील या ठिकाणी स्वतः आलेले आहेत. त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर वाहनांचा ताफा या ठिकाणी दिसत आहे. अखेर 5 दिवसांनी का होईना वळसे पाटील हे स्वतः या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी पिंपरखेड या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. JCB लावून रस्ता कुठं खालीवर झालेला आहे तो सपाट करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. काल आपल्याला माहीत असेल की एकनाथ शिंदे ज्यावेळी आले त्यावेळी त्यांच्या वाहनं थेट वावरामध्ये गेले होते शेतात. रस्ता उपलब्ध नसल्यामुळे त्यांना देखील मोठी कसरत करावी लागली. अखेर 5 दिवसांनी का होईना वळसे पाटील स्वतः या ठिकाणी विलास बोंबे यांचं सांत्वन करण्यासाठी अखेर या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाऊया, ते काय म्हणतायत आणि ह्या बिबट्यांच्या उच्चाटनासाठी ते काय भूमिका मांडतायत ते पाहूया. यापूर्वी असा रस्ता नव्हता, मोटरसायकल साधं चालतासुद्धा येत नव्हतं. निदान वळसे पाटील आल्यामुळं तरी रस्ता जरा लेवल करायचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं आपण पाहतोय. आता आपण पुढं जाऊया आणि वळसे पाटील आणि त्या कुटुंबियांमध्ये काय संवाद होतोय आणि त्यानंतर वळसे पाटील हे काय सांगतायत ते आपण पाहूया. तोपर्यंत पाहत राहा JUNNAR TIMES, पिंपरखेड, तालुका शिरूर. हे पहा, या ठिकाणी अशा प्रकारे रस्ता लेवल करायचं काम सुरू आहे. ऑलरेडी या ठिकाणी रस्ते आहेत, परंतु ते कच्च्या स्वरूपात आहे. या ठिकाणी जर कायमस्वरूपी रस्ता होणे गरजेचं आहे. निदान खडीकरणाचा तरी रस्ता होईल अशी आपण आशा बाळगूया. आणि इथंच नाही तर या अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे.